मदर्स डेच्या निमित्तानं लयभारी पुणेरी यांच्या वतीनं मॉम मिनिस्टर हा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विविध महिलांना सन्मानित करण्यात आलं. हा प्रोग्राम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. मातृदिनाच्या निमित्तानं मॉम मिनिस्टर हा विशेष कार्यक्रम 10 मे रोजी YCM Pune येथे मोठ्या उत्साहात पार पडला. लयभारी पुणेरी सोशल अँड कल्चरल फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष रश्मी प्रमोद काळसेकर यांनी वनिताश्रय या अनुपमा सिलास यांच्या संस्थेला तसेच सह आयोजक नीलम लोंढे, ॲलिस लोबो आणि जोशना काळे यांना या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी खास आमंत्रित केले होते. मॉम मिनिस्टर या उपक्रमाचा उद्देश पुण्यातील विविध संस्थांमधील मातांचा सन्मान करणे, त्यांना विविध खेळांमध्ये सहभागी होण्याची संधी देणे आणि पैठणीसह विविध बक्षिसे व पुरस्कार देणे हा आहे. यंदा वनिताश्रय आणि लयभारी पुणेरी यांच्या संयुक्त विद्यमानं अनाथ मुलांचं संगोपन करणाऱ्या किंवा वृद्धाश्रम चालवणाऱ्या 12 मातांचा दुसऱ्या मातांचा सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर संगीता भुजबळ, BJ medical college of नर्सिंगच्या वरिष्ठ प्राध्यापिका यांच्या हस्ते या मातांचा सत्कार करण्यात आला. अनाथ मुलांना आईसारखी माया देणं आणि त्यांच्यासाठी सुरक्षित घरांची आवश्यकता यावर यावेळी विशेष भर देण्यात आला. या कार्यक्रमात सुमारे 120 मातांनी सहभाग घेतला. त्यांनी विविध खेळांमध्ये आनंदाने भाग घेतला आणि 5 पैठण्या, लकी ड्रॉ तसेच स्पॉट प्राइजेस जिंकले. पंडिता रमाबाई मुक्ती मिशन, केडगाव आणि वनिताश्रय या संस्थांच्या हस्तकला वस्तूंच्या 2 स्टॉल्सही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. कार्यक्रमात डॉक्टर स्नेहल पाडळे, माजी नगरसेविका पास्टर साधना कदम, प्राजक्ता राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लयभारी पुणेरीच्या संस्थापक अध्यक्ष रश्मी काळसेकर यांनी सर्व मातांना त्यांच्या कुटुंबातील महत्त्वाच्या भूमिकेसाठी शुभेच्छा दिल्या आणि प्रत्येक आईला खास भेटवस्तू दिली. माहेर संस्थेच्या सिस्टर लुसी, पंडिता रमाबाई मुक्ती मिशनच्या संचालिका लॉरेन फ्रान्सिस, महाराष्ट्र फाउंडेशन फॉर डेफच्या श्रीमती तारा मेश्रामकर, सेंट जॉन्स होमच्या फिलोमेना सिस्टर यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाने पुण्यातील मातांचा सन्मान आणि सामाजिक भान जागवण्याचा संदेश दिला. या प्रसंगी वनिताश्रयच्या संस्थापक अनुपमा सिलास लिखित दुसरी आई या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. लयभारी पुणेरीच्या फाउंडर प्रेसिडेंट आता आपल्या सोबत आहेत रश्मी काळसेकर मॅडम. आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल मॅम, आज तुम्ही हा जो काही कार्यक्रम घेतलेला आहे यामध्ये विशेष काही महिलांना देखील सन्मानित केलंय, नक्की काय सांगाल आताच्या या कार्यक्रमाविषयी?
ॲक्च्युली लई भारी पुणेरी हे दुसरं वर्ष आहे की आम्ही मॉम मिनिस्टर, जसं होम मिनिस्टर आहे तसं मॉम मिनिस्टर नावाचा खेळ पैठणीचा कार्यक्रम करतो. आणि यावेळेस वेगळं ते काय, तर आम्ही ज्या सेकंड मदर्स आहे, सेकंड मदर म्हणजे ज्या मदर्स अनाथाश्रम चालवतात, ओल्ड एज होम चालवतात, अशा आम्ही 13 ते 15 महिलांचा आज सत्कार करणार आहोत. आणि जवळजवळ आज 120 ते 150 महिला मदर्स इकडे खेळ पैठणीचा खेळण्यासाठी येणार आहेत. आजच्या या कार्यक्रमात जो सत्कार झाला आहे तो अशा 15 महिलांचा झाला आहे ज्या सेकंड मदर्स आहे. Second mothers in the sense अनाथ आश्रम किंवा वृद्धाश्रम चालवणाऱ्या या महिला आहेत आणि त्यांचा आम्ही आज आवर्जून सत्कार केला आहे, कारण आज त्या बायोलॉजिकल मदर्स नसल्या तरी आज कोणासाठी तरी त्या मदरचा रोल प्ले करत आहेत. या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण आज बऱ्याच डिग्निफाईड महिला ज्या डिग्निटरीज आहे, म्हणजे एक्स कॉर्पोरेटर आहे स्नेहल पाडळेताई, आज आपल्यामध्ये नीलम लोंढे आहेत ज्या कॉलेजच्या प्रिन्सिपल आहे, अशा अनेक महिला आज इकडे उपस्थित होणार आहेत, म्हणजे झालेल्या आहेत. आणि या महिलांनी आवर्जून आज खूप छान इथे उपस्थित राहून आपल्यामध्ये सहभागी होऊन हा खेळ आणि काही रील्स आम्ही ज्या बनवल्या ते एन्जॉय केल्या.
नमस्कार, मी doctor Sangeeta Bhujbal, Assistant Professor, BJ Medical College of Nursing. मला आज या प्रोग्रॅमसाठी चीफ गेस्ट म्हणून निमंत्रित केलं होतं. होम मिनिस्टर हा प्रोग्रॅम ही संस्था मागील 2 वर्ष झालं अरेंज करते आणि अतिशय सुंदररित्या हा प्रोग्रॅम इम्प्लिमेंट केला जातो. मातांचा गौरव केला जातो आणि मोठ्या संख्येने इथे महिला उपस्थित आहेत प्रोग्रॅमसाठी आणि त्याचा खूप छानरित्या ते आनंद घेतात आणि रिअली they enjoy. म्हणजे प्रत्येक इव्हेंट इतका सुंदर मॅनेज केलेला आहे, अरेंज केलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्या स्त्रिया भाग घेतात आणि खूप आनंदाने, उत्साहाने पूर्ण प्रोग्रॅम पार पाडला जातो. या अतिशय सुंदर असा हा प्रोग्रॅम अरेंज केला गेला आहे. Thank you.
My name is Anu Silas, and I'm the founder director of Vanitashray. It's a non-profit organization in Pune for the last 25 years. It's an honor and joy to be part of this Lai Bhari Puneri program, which is celebration of Mother's Day. And with this, we have a special event that's organized by Vanitashray, is to felicitate second mothers, Dusri Mata. In a sense, it also goes to say that, yeah, every biological mother will be celebrated, but these are special mothers who have raised orphan and vulnerable children. It is an honor to felicitate them, respect them, because these are women who have dedicated their life for the last 35 to 40 years. So it's an honor for me as a founder director, collaborating with Vidya Rashmi Kalsekar and do this program of honoring. It is wonderful. Thank you.
Praise the Lord. Me Alice Lobo, Blessed Hope Christian Ladies ग्रुपची मी फाउंडर आहे आणि आज आम्ही मदर्स डेच्या निमित्ताने आमची टीम लईभारीबरोबर एक ऑर्गनाईज केलेली आहे YMCAमध्ये. तर thank you so much. सगळे इथे आलेले आहेत आणि छान प्रोग्रॅम झालेला आहे. तर thank you so much.
Me Neelam Londhe, Director of Olive Coaching Centre, तसंच मी वर्धमान इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजची प्रिन्सिपलही आहे आणि लई भारी पुणेरीची एक कार्यकर्ता आहे. आज लई भारी पुणेरीतर्फे मॉम मिनिस्टर हा एक कार्यक्रम सादर करण्यात आला. मॉम मिनिस्टर ॲक्च्युली हा मदरहूडसाठी एक सेलिब्रेशन आहे. आपल्यामधल्या आईत्वाला सन्मान देण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी लई भारी पुणेरीतर्फे आणि वनताश्रय आश्रमातर्फे 15 महिलांचा सत्कार करण्यात आला. ह्या महिला म्हणजे साध्यासुद्धा महिला नव्हत्या. They are the second mothers. Second mothers म्हणजे ज्यांनी ऑर्फन चिल्ड्रनला अडॉप्ट केलं आहे, ज्यांनी अनाथाश्रम चालले आहेत, अशा मातांचा इथे सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच इतर मातांचाही सत्कार करण्यात आला. आज मला वाटतं पुण्यामधल्या सगळ्या मातांनी खूप आनंदी होऊन लई भारी पुणेरी तर्फे आयोजित मॉम मिनिस्टरमध्ये खूप उत्साहाने सहभाग घेतला. त्यामध्ये त्यांनी खेळ पैठणीचा खेळला, पुष्कळ साऱ्या गमतीदार गोष्टी झाल्या, हसी मजाक झाले, एकामेकांची ओळख झाली आणि खरं तर आजचा दिवस हा सर्व आयांना समर्पित असा झाला. सर्व आयांनी आनंदाने तो साजरा केला. ह्यासाठी मी लई भारी पुणेरीतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाला आपण सगळे आलात, उपस्थित राहिलात, त्याबद्दल पुन्हा एकवार आपले आभार मानते. धन्यवाद.
माझं नाव क्लेरा काळे, मी एक टीचर आहे आणि आज मदर्स डेच्या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी आलेली आहे. आणि आज इथं मदर्स डेचा कार्यक्रम लय भारी पुणेरीतर्फे झाला आणि या ठिकाणी महिलांना सन्मानित करण्यात आलं, मदर्सला सन्मानित करण्यात आलं, छान असे गेम्स घेण्यात आले आणि अतिशय सुंदर आनंदात छान असा हा कार्यक्रम झाला. आणि नेहमीच आम्ही लय भारी पुणेरी या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतो. दरवेळेस ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि अतिशय सुंदर असं छान एन्जॉय करत असतो. त्याच्यातून आम्हाला छान आनंदसुद्धा मिळतो आणि मनाला खूप छान प्रसन्न वाटतं आणि कुठेतरी मातांचा आणि महिलांचा सन्मान केला जातो, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्याबद्दल मी लय भारी पुणेरी आणि रश्मी मॅडम यांचे पण आभार मानते आणि अतिशय सुंदर असा हा आनंदात कार्यक्रम साजरा झाला. Thank you.
लय भारी पुणेरीचा हा कार्यक्रम मदर्स सेलिब्रेशनसाठी खूप छान अतिरिक्त पार पडलेला आहे.
माझं नाव सौ ज्योत्स्ना अशोक उबाळे. मी लय भारी पुणेरी ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला मदर्स डेसाठी इन्व्हाइट केलं गेलं होतं. हा कार्यक्रम खूप चांगल्यारीत्या संपन्न झालेला आहे आणि खूप छान आम्ही एन्जॉय केलेला आहे. त्याबद्दल खूप भारी लय भारी पुणेरी यांना खूप खूप धन्यवाद.
हॅलो, मी सुनीता सत्राळकर. आज लय भारी पुणेरी या कार्यक्रमामध्ये मातांचा सत्कार जो कार्यक्रम झालेला आहे तो अतिशय उत्तम झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व माता आनंदित झालेलो आहोत आणि असे कार्यक्रम लई भारी पुणेरीनी वारंवार राबवावेत. मायवारच असं नव्हे तर इतर छोटे मोठे कार्यक्रमसुद्धा त्यांनी आमच्यासाठी राबवावेत असं मला वाटतं. आणि हा कार्यक्रम आम्हाला दिला, मातांना धन्यवाद. आणि ज्यांनी हे ऑर्गनाईज केलं त्या सर्व बहिणींचे मी या वेळेला मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम उत्तम रीतीने यशस्वी झाला याबद्दल परमेश्वराला गौरव देते. धन्यवाद.
मी डॉक्टर नलिनी नगरे. मी लास्ट 3 वर्षापासून हा प्रोग्राम अटेंड करतो. खूप छान प्रोग्राम होतो दरवेळेस. ह्या वर्षी पण खूप छान झाला. गिफ्ट पण सगळ्यांना खूप छान दिले. मला खूप आवडलं. म्हणजे दर नेहमीच मी अटेंड करते.
काटे लई भारी हा प्रोग्राम छान झाला, मस्त झाला. आम्हाला हा एन्जॉय केला. मदरविषयी आदर आहे, हा आम्हाला खूप छान सन्मान वाटला.
नमस्कार, माझं नाव रंजना मलगाम आहे आणि हा प्रोग्राम एकदम एन्जॉयफुल झालेला आहे. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे आणि असा प्रोग्राम वारंवार होत राहावा. महिलांसाठी विशेष करून यांनी हा जो प्रोग्राम उपक्रम राबवलेला आहे, याच्यामध्ये आम्हा सगळ्या महिलांना सामावून घेतला आणि अगदी 22 वर्षाच्या महिलांपासून तर अगदी 70-80पर्यंतच्या महिला आमच्याबरोबर जोडलेल्या आहेत आणि हा प्रोग्राम त्यांच्यामुळे आणि ह्या सगळ्यांनी अरेंजमेंट केल्यामुळे याचा आम्हाला फार आनंद मिळालेला आहे. Thank you so much.
Mom मिनिस्टरला आलेलो आहे होतो आणि इथं सगळा प्रोग्राम इतका छान झाला. आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स मिळाला. आम्ही गेम्स खेळले आणि अतिशय आनंदात आणि खूप छान हा प्रोग्राम झालेला आहे. त्यासाठी मी सगळ्या आयोजकांचे आभार मानते आणि इथून पुढे असेच कार्यक्रम त्यांनी ठेवावेत अशी मी त्यांना विनंती करते. Thank you so much.
छान प्रोग्राम इथे आयोजित केला होता. प्रत्येकांचा सहभाग होता आणि प्रत्येक बहिणीने खूप छान एन्जॉय केलं. प्रत्येक गेम्समध्ये ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं आणि आम्ही खूप खुश झालो आणि खूप आनंद झालो. पैठणीचा खेळ तर खूपच छान रंगला, त्यामुळे आम्हाला जास्त त्याचे जे हा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये जास्त मजा आम्ही करू शकलो आणि पाहू शकलो. Thank you so much.
Hello, माझं नाव ज्योत्स्ना चंद्रकांत काळे आहे. मी ह्यांच्या लय भारी पुणेरीमध्ये मॉम मिनिस्टरमध्ये एक फाउंडर मेंबर आहे आणि हेल्थ विषयी मी हेल्प करते. आणि हा कार्यक्रम ह्या वर्षी सेकंड इयर आहे. गेल्या वर्षी पण झाला, पण ह्यावेळेस पण हा सेकंड टाईम आहे आणि हा कार्यक्रम आत्ताच झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे.
Hello everyone, my dear sisters, good evening.
And a very happy and blessed Mother's Day. It is such a joy for me to be part of you, to be part of your joy. And thank you, Anu, for inviting me and a few of my lovely sisters who have come as a team. We have come from Kedgaon. I say I have two daughters from my womb and many daughters born in my heart. And at the end of the day, when I lie down on my pillow, I say, thank you, God, that you have given me this joy and satisfaction of seeing lives transformed and that we can build their future through good care and nurture. So thank you and congratulations to all of you.
आज विशेषतः ह्याला आपण रेड लेटर डे म्हणू शकतो. आमच्या सर्व महिलांचा भाग्याचा दिवस आहे. आज मी ज्या संस्थेत काम करत होते त्या संस्थेचं नाव आहे Saint John's Home for Women and Children. आणि जेव्हा आम्ही त्याचे शिष्य आहे, आम्ही त्याच्या वचनाप्रमाणे आचरण करणारे आहे, ज्याप्रमाणे त्यांनी आपल्याला वचनात सांगितलं, अनाथ आणि विधवांचा समाचार घ्या. जेव्हा त्या लेकराची वेळ यायची, बाहेर परदेशी त्यांना अडॉप्शनला जायचं, तेव्हा आम्हाला नर्सेसला सांगावं लागायचं. तेव्हा रात्रभर त्या रडत असायच्या. हे अटॅचमेंट हे कसं आम्हाला प्राप्त होतं? कारण आम्ही जेव्हा जवळून आणि प्रार्थनेद्वारे प्रेमाने लेकरांचा आम्ही सांभाळ करतो, तेव्हा आम्हाला हे ऐकायला मिळतं आणि तेव्हा हे आम्हाला सहन करता येतं. आजचा कार्यक्रम खरोखरच अनुताईंनी जो काही ठरवला आणि त्यामध्ये मदर प्लस सेकंड मदरचा जो सन्मान केला, त्यासाठी मी खरोखरच तिचे आभार मानते. हे तिच्याकडून नाही, प्रार्थनेद्वारे परमेश्वराने तिला हे उत्तम योजना आखण्यास, not only योजना, ती पार पाडण्यास तिच्या सोबत रश्मीताई पण होत्या आहे. आणि त्यामुळं तिने जे हे धाडस केलं, हे प्रभूने तिला खरोखरच उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे.